पूर्णा नदीकाठच्या सासरखेडा व टाकळखोपा येथील वाळू विक्री डेपोच्या नावाखाली चक्क तब्बल पंधरा गावातून दिवसभर बेसुमार अवैध वाळू उपसा सुरू आहे. डेपोमध्ये सर्वसामान्य बुकिंग करताना साठा उपलब्ध नसतो, पण अतिरिक्त पैसे मोजताच वाळू चोरट्याकडून वाळू मिळते कशी? अवैध वाळू उपसा रोखण्यासाठी महसूल खात्याने पथकाची नियुक्ती केली खरी, पण कार्यवाही तहसीलदाराकडून होत असल्याने पथक नेमकं फिरतं कशासाठी? वाळू डेपो नावाला आणि सारं गाव वाळू चोरायला अशी परिस्थिती दिसून येत आहे. पूर्णाकाठच्या सासरखेडा, टाकळखोपा, तळणी व वरझर सरकटे या चार वाळू डेपोचा लिलाव प्रक्रिया डिसेंबरमध्ये पार पडली. एकीकडे वाळू विक्री डेपोतून सर्वसामान्यांना स्वस्त तर सोडाच, पण सहाशे ऐवजी बाराशे रुपये मोजूनही वाळू मिळेना. त्यामुळे बांधकाम व्यावसायिक त्रस्त झाले आहेत. सर्वसामान्य बुकिंग नंतरही वाळू मिळेना. पूर्णाकाठच्या वरझर सरकटे, भुवन, पोखरी केंद्रे, वाघाळा, किर्ला, टाकळखोपा, इंचा, सासरखेडा, दुधा, पूर्णापाटी, लिंबखेडा, कानडी, देवठाणा, उसवत, हनवतखेडा व खोरवड गावाच्या हद्दीतून रात्रंदिवस रोज शेकडो ब्रास अवैध वाळू उपसा सुरू आहे. यात महसूल प्रशासन सहभागी आहे का, याची चौकशी व्हावी अशी मागणी समाजसेवक अशोक नाना वायाळ यांनी केली आहे. महाराष्ट्र वाईब न्यूज प्रतिनिधी गजानन माळकर, मंठा, जिल्हा जालना.
हम्म. पोकल्यांना मशीन भरायची.